जय शिवराय. मी आत्ताच मागं प्रसारित केला होता व्हिडिओ की आता मला थोडंसं शांत राहू द्या, कारण की एकंदरीतच जी परिस्थिती तयार होत चाललेली आहे की म्हणजे जे काही घडतंय सातत्याने, आता महाराष्ट्रभर जे काही चाललंय, EVM घोटाळा, ते तुमचं काय ते काउंटिंग घोटाळा, काय नको नको ती लफडी, आता ही तर झालीच, याच्यात तर विषय पार पडलाच, याच्या पुढेही आता सगळं सुरू झालेलं आहे की कसं करायचं, काय करायचं. मात्र कौटुंबिक जी परिस्थिती आहे, कौटुंबिक जो विषय आहे माझा, तो विषय मला असं वाटतं की मला आता परवानगी देत नाही की मी राजकारणामध्ये कुठे सक्रिय व्हावं. मला असं वाटतं की आत्ता ही निवडणूक ही जनतेच्या हातात राहिलेली नाही, ही लोक परस्पर उडवत आहेत. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे कौटुंबिक व्यवस्था उद्ध्वस्त करून टाकली आहे. आत्तापर्यंत काका पुतणे, नणंद भाऊजाई असं आपण बघितलं, अख्ख्या जगात कुठं बघितलं नसेल की बायको नवऱ्याच्या विरोधात उभी राहिली आणि ते पण तिसऱ्याच्या खांद्यावर बंदूक ठेवून. म्हणजे हा सगळा प्रकार जो आहे हा किळसवाना प्रकार आहे. आणि ह्याच्यानंतर आता मुलाला बापाच्या विरोधात उभं करायची तयारी, म्हणजे हे सगळं जी घाण आहे ना, ही विकृत घाण आहे. आणि म्हणून बरं तेवढंच नाही, कुठलाही मुलगा उभा राहिला तर बाप उभा राहूच शकत नाही, हे नैसर्गिक आहे हो. पण तो मुलगाही व्यवस्थित वागायला तयार नाही, तोही बापाचा अपमान करतोय. हे कसं चालणार आहे सगळं? म्हणजे हे अडचणीत आणायचं आणि संपवायचं असा हा यांचा सगळ्यांचा एक भाग मला दिसतोय. पण याच्यात यांनी कौटुंबिक व्यवस्थेचे धिंडवडे काढलेत, बिल माझ्या नावाने टाकले. हे कुठून सुरू झालं, कुठं हे संपवलंय, कुठं हे आता आलेलं आहे, या सगळ्या गोष्टी जनतेला दिसत नाहीत असं नाही, दिसतात. मध्ये नाटकंही झाली, तेही सगळं पार पडलं. पण आता हे सगळं करत असताना याचा शेवट जो व्हायला पाहिजे तो व्हायला कसा पाहिजे हेही ह्यांनीच ठरवायचं आहे. मला त्यांना हात जोडून विनंती करायची की बाबांनो, हा जो आता इथून पुढचा जो काही निर्णय आहे तो निर्णय हा मी तर प्रामाणिकपणे सांगतो की आता जे मी बोललोय की बाबा तुमचा माझा काही संबंध नाही, तुम्ही तिकडे आम्ही इकडे, कृपा करा मला जगू द्या आणि तुम्हीही आता आनंदाने तो मतदारसंघ चालवा. आता सामाजिक जे प्रश्न असतात त्याच्यामध्ये परिस्थितीनुसार मी निर्णय घेतो आणि त्याच्यामध्ये काय कोणाला मदत करायची ती करतो. पण तुम्ही जोरजबरदस्ती करण्याचे सुद्धा आता हळूहळू प्रयत्न कराल, किंबहुना सुरू झालेत असं म्हटलं तरी काही हरकत नाही. म्हणजे आता जोरजबरदस्ती करून हर्षवर्धनला घरात टाकायचं आणि मग पाहिजे ते करायचं, हे धंदे ना मी नाही खपवून घेणार. आणि हे करण्याच्या ऐवजी मी जेलमध्ये जाणं पसंत करेन. महाराष्ट्रातल्या तमाम वरिष्ठ पातळीवर काम करणाऱ्या किंवा माझ्या वडिलांचे जे सहकारी असतील त्यांना मी विनंती करतो की ह्या माणसं अंगावर आलेली आहेत, याच्यामध्ये तुम्ही कोणीतरी मध्यस्थी घ्या, नाही तर काहीही होऊ शकतं. याच्यामध्ये स्फोटक परिस्थिती तयार झालेली आहे. शांतपणे मला जगण्याची इच्छा आहे आणि मध्यस्थी करायची तर वरिष्ठ पातळीवर मध्यस्थी कोणीतरी करू देत, काय करायचे ते निर्णय घेऊ देत. असा जोर जबरदस्तीने काहीतरी चाकू लावून किंवा काहीतरी वेडसरपणा करून हर्षवर्धन घरात येईल आणि मग आपण त्याच्याकडनं पाय दाबून घेऊ, असला खुळा विश्वास कोणी ठेवू नका. आमचं घर रायभान जाधव साहेबांचं हे स्वाभिमानी घर आहे हो. आम्ही वेगळे लोक आहोत. कधी कळणार या गाढवांना? आम्ही जीव देऊन टाकू पण वाकणार नाही.